हा जो जामानिमा आहे त्यात काय अजून विशेष, म्हणजे आता समजा ही याचं वय काय असावं?
त्यामुळे
या
ही दौत खूप जुनी आहे माझ्या संग्रहातली. ही जवळजवळ 200 ते 250 <coughs> वर्ष जुनी आहे ही दौत.
250 वर्ष जुनी दौत आहे ही.
<chuckles>
आणि या दौतीमध्ये मला वाटतं अशा पद्धतीचं साधारण असावं.
बोरू, आधी बोरू होते.
बोरू होते ना?
हां, असे.
हो, हे बोरू आणि या दौतीमध्ये मग ती शाई असायची,
हां. शाई असायची, त्याला मसी. ती शाई बनवण्याची पण पद्धत होती.
पद्धत होती.
या शाईचं वैशिष्ट्य असं आहे की ही शाई आहे ना, ही वॉटरप्रूफ आहे.
वा, मजा आली. आता मला या हे हे काय आहे सर?
ते एक पेपर कटर म्हणू आपण त्याला, कागद कापण्याचं ते एक शिसवीचं एक छान हे बनवलेलं आहे अशा रीतीने.
अच्छा, पण मग हे तत्कालीनच आहे म्हणजे सगळं हे. बापरे, हे मला वाटतं काय लकोटा.
नाही, ही सुद्धा दौतच आहे एक प्रकारची. याला साधारण फरमानी दौत असं म्हटलं जातं किंवा प्रवासी दौत.
ओके. हम्म.
म्हणजे जसं प्रवासामध्ये असतात लोक, संदेश ज्यावेळी न्यायचे असतात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणावरती, तर त्यावेळी ही दौत बरोबर घेऊन घेतली जाते.
हा. हम्म. हम्म.
या इथे ही दौत आहे, याच्यामध्ये शाई ठेवली जाते आणि हे त्याला झाकण आहे. ही शाई कायम असते, प्रवासात ही घेऊन जाणार आहे तो, आणि जेव्हा त्याला लिहायची वेळ येईल त्यावेळी तो ती शाई त्याच्यामध्ये बनवणार किंवा ती शाई भरणार त्याच्यामध्ये.
अच्छा.
नंतर इथे बघा, ही एक इथे पिन आहे.
हा.
ही पिन काढली की ही झाकण उघडतं आणि याच्या आतमध्ये बुरू ठेवण्याची सोय केलेली आहे.
अरे वा.
आणि एखादं कागदाचं भेंडोळ सुद्धा याच्यामध्ये ठेवता येतं आणि ते बाहेर येऊ नये म्हणून त्या ठिकाणी त्यांनी ही अशी एक सोय केलेली आहे.
आता तुम्ही बोललात म्हणून मी आमच्या रसिकांना सांगतो.
असं आहे.
आता हा खूप दिवसांनी शब्द, हे तर खूप वर्षांनी, म्हणजे हे आयुष्यात पहिल्यांदा पाहिलंय, पण भेंडोळा हा शब्द मराठी भाषेतला आहे जो आता सरांनी उच्चारला, तो इतका गोड शब्द आहे, तो हल्ली कोणी वापरतच नाही, ना लिखाणात ना बोलण्यात.
हो. <laughs> वापरत नाहीत. हो.
भेंडोळ म्हणजे अशी घडी करणे कागदाची, त्याला कागदाचं भेंडोळ असं म्हणायचो आपण. आता एकेकाळी म्हणायचो, ते सगळंच लुप्त झालेलं आहे आणि लुप्त झालेल्या गोष्टींवरच आपण बोलतोय.
हो, सगळं लुप्त झालेलं आहे. बरोबर आहे. आपण दौत एक थोडक्यात इथे आहेत काही प्रकारच्या. एक आता मी दाखवलेलीच आहे, ही पण एक प्रकारची दौत आहे.
हा.
तर ही अशी उघडता येते आणि इथे दौत, इथे तुमचं शाई ठेवता येते आणि हे त्याचं झाकण आहे एक प्रकारचं.
शाई.
इथे असं सांगितलं जातं की इथे शिक्का असतो, त्याच्यामुळे तुम्ही तो शिक्का पत्रावर उमटवू शकता. म्हणजे अर्थात हे थोडंसं मला कन्क्लुजन आहे या सगळ्या गोष्टीचं, पण असं सांगितलं जातं शिक्के दौत म्हणून ही अशा रीतीची खूप सुंदर दौत आहे.
हम्म. <chuckles> वा.
त्याच्यानंतर इथे या दौती आहेत, इथे या दौती आहेत. तर याला इथे दौतीला नेहमी शाई ओतण्याकरता आणि हे करण्या असं हे झाकण आहे वरती.
बोरू त्यात जावा एवढा मापाचा आहे ते.
हां हां, तसं याला झाकण आहे. तर या अशा अनेक सुंदर सुंदर डिझाईन असलेल्या,
हे पण 100 एक वर्ष जुनं आहे सगळं.
हां हां, या किमान 100 वर्ष जुन्याच आहेत या सगळ्या, कारण वापरच एवढा जुना होता त्याचा, किमान 75 वर्षापूर्वी.
हे आता बघायलाच नाही मिळत कुठे म्हणजे आणि ते तशी पद्धतही नाही आता म्हणजे दौत पण फॉर अ चेंज हे खरंच खूप छान आहे.
नाही बघायला मिळणार नाही तुम्हाला. नाही, बरोबर आहे. खूप छान आहेत त्या.
फार.
ही पण एक दौत आहे काचेची, पण ही ब्रिटिश काळातली आहे, म्हणजे इंग्रजांच्या काळातली आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे ही 100 वर्ष जुनीच आहे, 100 वर्ष किमान. तर ही क्रिस्टल ग्लास ही त्या काळातली ही खूप सुंदर अशी दौत आहे.
ओ.
त्याच्यानंतर जे इंग्रज ऑफिसर असायचे, नंतर त्यांची ऑफिस झाली ना, म्हणजे आपली पूर्वी दप्तर होती, आता दप्तराची <laughs> ऑफिस आहे.
हां. हो, हो, हो. दप्तर होती. दप्तर हा शब्द सुद्धा फारशी आहे का?
मग फारसी शब्द आहे दप्तर म्हणजे कार्यालय, कार्यस्थान असं.
हां. कार्यालय, कार्यस्थान आहे. कार्यक्षेत्र किंवा कार्यालय.
हां, ही त्याच्या ऑफिसच्या टेबलवरती एखाद्या ब्रिटिश अधिकाऱ्याच्या टेबलवर ही काचेची ही मेड इन ब्रिटन तिथलीच आहे ही.
हां.
तर इथे लाल आणि काळी शाई म्हणजे याच्या अशा दौती असायच्या ज्या याच्यामध्ये ठेवल्या जायच्या.
ओ. हं, हं.
आणि इथे ह्याला टाक म्हटलं जातं, म्हणजे बोरूची पुढची स्टेप आहे, नेक्स्ट व्हर्जन आहे बोरूचं, कारण त्याला नीफ आल्या.
हां.
तर अशा रीतीने ठेवण्याकरता. आणि मग इथे वाळू वगैरे जे असायचं, कारण कागदावरची शाई आहे ना ही ओली असायची आणि ती शाई ओली सुकण्याकरता त्या कागदावर वाळू टाकली जायची, म्हणजे त्या शाई शोषून घेतली, ती वाळू शोषून घ्यायची आणि मग ती ड्राय व्हायचा तो, आणि मग तो कागद तुम्हाला वापरता.
हं. ओके.
तर त्याच्यामुळे हे एक साधन आहे महत्त्वाचं की अशी वाळू ही डब्बी आहे, ह्या डबीचं झाकण आहे ना आपल्या पावडरच्या डब्यासारखं आहे, म्हणजे ते मॅच होतात हो, तेव्हा पावडर बाहेर येते.
हं. हं.
तर या डबीमध्ये ती वाळू ठेवलेली असायची आणि मग हे असं ठेवलं की वाळू बाहेर येणार नाही आणि फिरवली की ते बरोबर मॅच झाले त्याचे जे छिद्र आहे ती, आणि मग ती वाळू अशी त्या कागदावर टाकायची की मग ती ओली शाई ती वाळणार, कारण बोरूने लिहिलेलं शाईचं क्वांटिटी जास्त आहे ना, त्याच्यामुळे ते वाळायला पाहिजे.
हां. हां. हां.
म्हणून हे अशा प्रकारची साधनं त्या काळामध्ये वापरत होती. हे सगळं साहित्य ठेवण्याकरता असे लाकडी, आज आपल्याकडे कंपास बॉक्स असतात, तर असे लाकडी पेटे असायच्या की याच्यामध्ये दौती, निफा, मुद्रा, त्याच्यानंतर बोरू, टाक हे ठेवण्याची सोय आहे. तर ही अशी खूप सुंदर अशा पेट्या असायच्या, या हस्तीदंती काम केलेलं, नक्षीकाम केलेल्या.
ओ.
तर त्यातली शिशवीची ही अखंड लाकडात कोरलेली अशी पेटी आहे.
हो, हो.
हे सगळं लेखन साहित्य ठेवण्याकरता, म्हणजे लेखन साहित्य ठेवण्याकरता जसे आता कंपास बॉक्स असतात किंवा ऑफिसमध्ये आपल्याकडे स्टेशनरी ठेवण्याकरता पेन स्टँड, ड्रॉवर, स्टॅम्प ठेवणं, हे सगळं सेपरेट सेपरेट आणि सगळ्या गोष्टी फाईल्स वगैरे सगळ्या तिथल्या तिथे असतात.
हां. हां. हं. हां.
तसं त्या काळची सदर किंवा त्या काळचं दप्तर म्हणजे आजच्या भाषेमध्ये ऑफिस, हे एवढं छान प्रकारे असायचं.